नमस्कार, सर्व किचन रेसिपीमध्ये मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर माझी रेसिपी बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटासा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा गव्हाच्या पिठाचा खमंग कुरकुरीत नाश्ता बनवण्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी एक कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मल पीठ आहे, ज्याने आपण रोज चपाती वगैरे बनवतो त्याच पिठाचा मी अगदी वापर केला आहे. सोबतच हा नाश्ता अधिकच कुरकुरीत व्हावा याकरता मी तीन चमचे इतका रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. अर्धा चमचा मी यामध्ये मीठ आणि अर्धा चमचा ओवा घालत आहे. या समोशांना कलर अगदी छान यावा याकरता मी यामध्ये चिमूटभर इतकी हळद पावडर घातलेली आहे. समोसे अगदी छानपणे क्रिस्पी आणि कुरकुरीत व्हावे याकरता मी थोड्याशा तेलाचाही वापर केलेला आहे. साधारणतः दोन ते तीन चमचे तेल मी घेतलेलं आहे. तर तेलाला गरम न करताच यामध्ये मी टाकलेलं आहे. तुम्ही हवं तर तेलाऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता. आता आपण अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने चोळत संपूर्ण तेलाचे मोयाने आट्याला व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अगदी छान असं मोयन या पिठाला लागलेलं आहे. मुठीमध्ये व्यवस्थितपणे बंद करून बघितले तर अगदी सहजासहजी हे बंद होते. याचा अर्थ तेलाचे मोयन अगदी परफेक्ट लागलेले आहे. आता आपण या मोयन लावलेल्या पिठामधनं दोन ते तीन चमचे पीठ हे साईडला काढून ठेवायचे आहे. याचा वापर आपण नंतर करणार आहोत. आता आपण या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालत या पिठाला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिठाला आपल्याला या ठिकाणी जास्त नरम न लावता हलकंसं घट्टसरच लावायचं आहे. जेव्हा आपण पुरी किंवा चपाती लाटण्यासाठी पीठ मळतो तर ते पीठ हलकंसं नरम असतं, परंतु हे गव्हाच्या पिठाचे समोसे बनवत आहोत त्यामुळे पिठाला हलकंसं घट्टसरच ठेवायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी व्यवस्थितपणे मळून घेतलेलं आहे. तर आता आपण यावरती झाकण ठेवून दहा मिनिटांपर्यंत याला साईडला ठेवून देऊ, जेणेकरून हे व्यवस्थितपणे सेट होईल. शिवाय आपण यामध्ये रवा घातलेला आहे तर रवा अगदी छानपणे फुगला जाईल. यानंतर ना आता आपण पुढची प्रोसेस बघूया. या ठिकाणी मी एका मिक्सिंग बाउलमध्ये तीन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहे. बटाट्याला मी उकडल्यानंतर रूम टेम्परेचरवरती व्यवस्थितपणे थंड करून घेतलेले आहे. थंड केल्यामुळे काय होते की बटाट्यातील बराचसा ओलसरपणा हा कमी होतो. शिवाय नाश्ता हा तेलामध्ये टाकला की जास्त तेलकट होत नाही आणि याला सेपही चांगल्या प्रकारे देता येतो. आता आपण या संपूर्ण बटाट्यांना व्यवस्थितपणे मॅश करून घ्यायचं आहे. तर मॅश करण्यासाठी या ठिकाणी मी पोटॅटो मॅशरचा वापर केला आहे. तुम्ही हवं तर हाताच्या साहाय्याने देखील याला मॅश करू शकता, परंतु बऱ्याचदा काय होते की जेव्हा आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करतो तर यामध्ये काही गाठे वगैरे राहतात, त्यामुळे शक्यतो किसणीने किंवा पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने त्याला मॅश करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये मी एक छोट्या साईजचा बारीक चिरलेला कांदा, पाऊण चमचा अद्रक लसणाची पेस्ट आणि एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घालत आहे. आणि शेवटी यामध्ये मी एक चमचा बारीक चिरलेला कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्त्याच्या ऐवजी तुम्ही कोथिंबीर देखील या ठिकाणी घालू शकता. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. अर्धा चमचा आपण गरम मसाला टाकून घेऊ. अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर, पाऊण चमचा हळद पावडर, सोबतच यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालत आहे.
आणि बघा, फक्त अर्धा चमचाच मीठ यामध्ये मी टाकलेला आहे. संपूर्ण मसाले वगैरे आपण आता या बटाट्यासोबत मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा हा चटपटीत आलू मसाला तुम्ही सँडविचसाठी किंवा कोणत्याही पराठ्यासाठी झटपट बनवू शकता. अचानक मुलांना किंवा मोठ्यांना काहीतरी चटपटीत खावेसे वाटते. मुलांना तर समोसा, कचोरी यांसारखे कुरकुरीत आणि चटपटीत पदार्थ खायला फार आवडते. तर अशा वेळी तुम्ही हा गव्हाच्या पीठ आणि बटाट्याचा वापर करून खूप छान असा पौष्टिक समोसा म्हणजेच कुरकुरीत नाश्त्याचा पदार्थ मुलांना तसेच मोठ्यांना बनवून देऊ शकतात. खूप साधी सोपी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता आलू मसाला या ठिकाणी तयार झालेला आहे. तर आता आपण लगेचच पिठाला चेक करू. पीठही छान असं सेट झालेलं आहे, कारण की आपण यामध्ये रवा वगैरे टाकला होता, तर रवाही छान असा फुगलेला आहे. पुन्हा एकदा आपण या पिठाला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. रवा टाकण्याचे मुख्य कारण म्हणजे गव्हाच्या पिठाचा पदार्थ आपण बनवत आहोत आणि खूप तेलकट होऊ नये किंवा तेलामध्ये टाकल्यानंतर जास्त तेल पिऊ नये, शिवाय जास्त वेळ छान असा कुरकुरीत राहावा, याकरता आपल्याला या ठिकाणी रव्याचा वापर करायचा आहे. या पिठाचे मी दोन सारख्या आकाराचे भाग करून घेतलेले आहे. तर आता आपण याच्या मध्यम आकाराचे दोन चपात्या लाटून तयार करू. म्हणजे जास्त चपातीला पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, तर हलकंसं मीडियम आपल्याला लाटायचं आहे. तर यासाठी मी या ठिकाणी थोडंसं सुकं पीठ लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे लाटण्याच्या साहाय्याने प्रेस करत अगदी छान अशी चपाती आपण लाटून तयार करायची आहे. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता संपूर्ण चपातीला मी व्यवस्थितपणे लाटून घेतलेली आहे. चपाती या ठिकाणी जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, तर मध्यम स्वरूपाची बनवलेली आहे. सेम प्रोसेसने आणखी एक चपाती मी लाटून तयार केली आहे. आता आपण यावरती थोडंसं टोमॅटो केचप लावून घेऊ. टोमॅटो केचप लहान मुलांना फार आवडते, त्यामुळे या ठिकाणी मी टोमॅटो केचपचा वापर केला आहे. तुम्ही हवं तर हिरवी चटणी, शेजवान चटणी किंवा रेड चिल्ली सॉस वगैरे देखील यावरती लावू शकता. आणि बघा, संपूर्ण चपातीवर चांगल्या प्रकारे आपण हे टोमॅटो केचप लावून घ्यायचे आहे. टोमॅटो केचप व्यवस्थितपणे लावून झाले की लगेचच आपण यावरती आलू मसाल्याची स्टफिंगही लावून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी थोडा थोडा करत यावरती आलू मसाला टाकून घेत आहे. हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे हलकं हलकं प्रेस करत छान अशी पातळसर लेअर आपल्याला आलू मसाल्याची लावायची आहे. तर मित्रांनो, रोज मी तुमच्यासोबत अशाच नवनवीन आणि छान अशा रेसिपी घेऊन येत असते. या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात, शिवाय तुम्ही कोणत्या शहरातून रेसिपी बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. यामुळे मला प्रोत्साहन मिळते आणखी असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. संपूर्ण चपातीवर बटाट्याचा मसाला आपण व्यवस्थितपणे लावून घेतला की यावरती दुसरी चपाती ठेवून याच्या कडा व्यवस्थितपणे पॅक करून घ्यायचा आहे, जेणेकरून हे समोसे फ्राय करताना यातून बटाट्याचा मसाला अजिबात बाहेर येणार नाही. तर बघा, दोन्ही चपातीच्या कडा मी व्यवस्थितपणे दाबून घेतलेल्या आहे. तर आता आपण याला कापायचे आहे. तर कापताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही पीसेसमध्ये कापू शकता. हे पीसेस कापण्यासाठी या ठिकाणी मी छोट्या साईजची करंजी कटर घेतलेला आहे. तुम्ही हवं तर पिझ्झा कटर किंवा चाकूच्या सहाय्याने देखील कट करू शकता. जसं की आजच्या व्हिडिओमध्ये या नाश्त्याला मी समोशाचा शेप देत आहे. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार इतर शेप दिला तरी चालेल.
आणि बघा, अशा प्रकारे संपूर्ण पीसेस मी व्यवस्थितपणे कापून घेतलेले आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस बघू. इथे मी एका मिक्सिंग बाउलमध्ये दोन चमचे इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मोयन लावून झाल्यानंतर जे पीठ आपण काढून ठेवलेलं होतं ना, अगदी तेच पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे. नाश्ता हा वरच्या साईडने छान असा कुरकुरीत व्हावा, शिवाय दिसण्यासही छान दिसावा याकरता या ठिकाणी मी अर्धा चमचा कुटलेली लाल मिर्च पावडर, एक चमचा सफेद तीळ, रंग छान यावा म्हणून चिमूटभर हळद, थोडासा बारीक चिरलेला कढीपत्ता आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून अगदी छान अशी घट्टसर स्लरी याची तयार करायची आहे. ही स्लरी बनवण्यासाठी तुम्ही हवं तर मैदा देखील घेऊ शकता, परंतु मी गव्हाच्या पिठाचा नाश्ता बनवत आहे त्यामुळे गव्हाच्या पिठाचाच वापर केलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये या गव्हाच्या पिठाचा कुरकुरीत आणि पौष्टिक नाश्ता बनवताना संपूर्ण गोष्टी मी सोप्या पद्धतीने अगदी स्टेप बाय स्टेप सांगितलेल्या आहे. याकरता व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि बघा, अगदी छान अशी घट्ट स्लरी या ठिकाणी तयार झाली आहे. तर आता आपण लगेच नाश्ता बनवण्याची तयारी करू. तर याकरता मी गॅसवरती कढाईमध्ये अगोदरच तेल गरम होण्यासाठी ठेवलेले होते. यामध्ये आपण या समोशाचा एक पीस टाकून घेऊ. यावरती या स्लरीची कोटिंग व्यवस्थितपणे लावून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर चमच्याच्या साहाय्याने देखील सोडू शकता, परंतु मी हाताच्या साहाय्याने तेलामध्ये सोडत आहे. आणि बघा, अगदी छान अशी या स्लरीची कोटिंग या नाश्त्यावरती व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे आणि अलगदपणे आपल्याला याला तेलात सोडायचं आहे. पीस हे थोडेसे मोठ्या आकाराचे आहेत, त्यामुळे एका बॅचमध्ये फक्त तीन पीसेस मी टाकलेले आहे. बाकीचे पीसेस आपण सेकंड बॅचमध्ये फ्राय करून घेऊ. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती साधारणतः सात ते आठ मिनिटांपर्यंत अगदी छानपणे फ्राय करून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाचे समोसे फ्राय करताना गॅसची फ्लेम ही आपल्याला नेहमी हाय ठेवायची आहे. गव्हाच्या पिठाचा पदार्थ आहे आणि फ्राय करताना तो तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे नेहमी याला हाय फ्लेमवरतीच फ्राय करायचे आहे. कोणत्याही प्रकारचा सोडा वगैरे न घालता अगदी छान असे समोसे फुगण्यास सुरुवात झाली आहे आणि बाकीचे राहिलेले समोसे आपण अशा पद्धतीने फ्राय करायचे आहे. विश्वास बसणार नाही इतके छान खमंग आणि कुरकुरीत गव्हाच्या पिठाचे समोसे या ठिकाणी तयार झाले आहे. किचनमध्ये उपलब्ध असलेल्या फक्त दोन गोष्टींचा वापर करून तुम्ही हा गव्हाच्या पिठाचा कुरकुरीत पदार्थ सकाळी नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी, इतकेच नव्हे तर अचानक घरी पाहुणे आले तर गरम गरम चहासोबत खाण्यासाठी देखील बनवू शकता. खूप साधी सोपी झटपट होणारी पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी Sarv Kitchen Recipe आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.